तर सगळ्यात आधी फ्रेंड्स, तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा शेप किंवा कटोरीचं माप परफेक्ट कसं काढायचं किंवा छातीचा कितवा भाग घ्यायचा ज्यामुळे जे कटोरीचं माप आहे आपलं परफेक्ट येतं. तर बऱ्याच लेडीजना काय होतं की साईडला कटोरीचे आहे भरपूर प्लेट्स पडतात, तर त्या कशामुळे पडतात किंवा त्याच्यासाठी आपल्याला परफेक्ट कटोरीचं माप आपल्याला कसं काढावं लागतं, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. आता हा आपला अस्तर आहे जो मी एक मीटर घेतलेला आहे आणि या ब्लाऊजचं कटिंग डायरेक्ट आपण अस्तरवरती करणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण हे जे ब्लाऊज आहे अडतीस साईजचं बनवत आहोत आणि अस्तरवरती आपण बॅक पार्ट सगळ्यात आधी इथं काढून घ्यायचा आहे. तर आता ब्लाऊजची जी उंची आहे तर ती चौदा प्लस एक इंच पंधरा इंच घेतलेले आहे. त्याच्यानंतर जे शोल्डर आहे साडेपाच इंच घेतलेला आहे. जो मुंडा आहे तो मी सहा इंचावरती घेतलेला आहे. आता मुंड्यावरती आपण काय करायचं, आपलं प्रॉपर छातीचं जे माप आहे साडेनऊ इंच घेतलं, त्याच्यानंतर दोन प्लस त्याच्यामध्ये मार्जिन ॲड करून घेतलं. कमर जे आहे साडेआठ इंच घेतली, साडेआठमध्ये सुद्धा प्लस आपण दोन इंच मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे. दाखवल्याप्रमाणे जो आहे छाती आणि कमर आपण अशी जोडून घ्यायची. आता फ्रंट मुंड्याला जो शेप आहे आपण एक इंचावरती देत असतो. बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे दीड इंचावरती आणि बॅक मुंड्याचा शेप जो आहे आपण तो पहिल्यांदा आपण कट करायचा. आता फ्रेंड्स, जर तुम्हाला कटोरीचं माप काढायचं असेल परफेक्ट माप, तर छातीचा आपल्याला घ्यायचा आहे सहावा भाग. तर तुम्ही काय करायचं आहे, जितकी तुमची छाती असेल म्हणजे आता प्लस माझी जी छा छाती आहे तर ती अडतीस आहे, तर अडतीस भागिले सहा आपल्याला करायचं आहे. तर आपलं जे माप येतं तर सहा पॉईंट तीन येतं. ते आपले जे माप असतं तर ते कटोरीचं परफेक्ट माप असतं. तर इथं बघू शकता आता मी बॅक पार्ट जो आहे तयार करून घेतलेला आहे, इथं कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बरोबर अस्तरच्या दुसऱ्या साईडला अपोजिट साईडला आपल्याला हा जो अस्तरचा पार्ट आहे बॅक पार्ट तो ठेवायचा आहे. बॉटमला आपण काय करायचं आहे की अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे, कारण क्रॉस पट्टीमध्ये आपण शिलाई मार्जिन एक्स्ट्रा वाढवतो, तर ते मार्जिन जे आहे आपण खाली अर्धा इंच सोडूनच मग आपला जो बॅक पार्ट आहे अस्तरवरती ठेवायचा आहे. तर याच मेथडनुसार फ्रेंड्स सेम तुम्ही लहान माप असो किंवा मोठं माप असो त्या ट्रिकने तुम्ही कटोरीचं परफेक्ट माप काढू शकता. तर आता ज्यांना ज्यांना अंगावरचं माप घेऊन ब्लाऊज शिवायचे असतात तर त्यांना फिक्स माप माहिती नसतं की आपल्याला कटोरीचं माप आपल्याला किती घ्यायचं आहे किंवा काय घ्यायचं आहे. तर तुम्ही जेवढीही छाती असेल तितकं तुम्ही त्याचा सहावा भागिले सहा करायचं आहे, जितकं आपलं उत्तर येतं तर ते आपलं कटोरीचं परफेक्ट माप असतं. आता हे बघा, मी फ्रंट पार्ट इथं ड्राफ्ट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गळाची रु रुंदी जी आहे मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे. गळ्याची जी उंची आहे तर मी सहा इंचावरती घेतलेली आहे. तर पुढचा जो गळा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त ठेवू शकता. आणि फ्रंट मुंड्याला सुद्धा मी इथं एक इंचावरती जो आहे शेप दिलेला आहे. आता जो पुढचा गळा आहे तर तो मी थोडासा इथं वाईट करत आहे, थोडासा पसरट मला जो आहे आवडतो तर त्यामुळे मी तो ठेवलेला आहे.
तर पाव इंच मी इथं घेतलेलं आहे, थोडंसं बाहेर घेतलेलं आहे माप आणि असं राऊंड शेप जो आहे फ्रंटच्या गळ्याला दिलेला आहे. आता इथं आपण तीन इंच माप घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडला अडीच इंच माप घ्यायचं आहे. तर जी रेषा आपण इथं मारलेली आहे त्या रेषेवरच आपण तीन आणि अडीच इंच माप घेतलं. खाली जे आपण अर्धा इंच घेतलेलं आहे तर ते माप आपल्याला सोडून क्रॉस पट्टीचं माप घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक सरळ लाईन मी इथं मार्किंग केली. आता क्रॉसमध्ये थोडंसं आपल्याला इथं कर्व शेप द्यायचा आहे क्रॉस पट्टीला. त्याच्यानंतर सहा इंचावरती मी कटोरीचं माप घेतलेलं आहे. आता हे बघू शकता. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक स्ट्रेट आपण लाईन मार्किंग करून घ्यायची आहे. तर ज्यांना तुम्हाला कटोरी जी आहे शेप काढायला जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने जो आहे शेप काढू शकता. एकदम सोपी पद्धत आहे, जास्त आपल्याला काही यामध्ये करावं लागत नाही. दोन रेषा आपल्याला फक्त इथं मारायच्या आहेत. गळ्यापासून खालून वरती मी एक इंच घेतलं, त्याच्यानंतर इथं दोन रेषा अशा मी घेतलेल्या आहेत. आणि आता एकदम सिंपल असा आपण कटोरीला जो आहे इथं शेप देणार आहोत. तर आता हे बघा, जर तुम्हाला वाटलं की कटोरीचा थोडासा शेप आपल्याला मोठा वाटतो, थोडंसं तुम्ही आतल्या साईडने सुद्धा इथं मार्किंग करू शकता. तर हे बघा, आता यामुळे काय होतं की आपली कटोरीचा जो शेप आहे एकदम प्रॉपर आणि परफेक्ट निघतो, ज्यामुळे तुमची जी कटोरी आहे तर ती लूज वगैरे अजिबात पडत नाही. कटोरी जी आहे लूज पडण्याचं कारण असं आहे की कटो जर तुमचं ब्लाऊज लूज असेल अंगामध्ये तरीसुद्धा कटोरी जी आहे लूज पडते. तर मी नेहमी सांगत असतो की तुम्हाला जर तुम्हाला परफेक्ट माप पाहिजे असेल किंवा परफेक्ट ब्लाऊज घालायचे असतील तर काय करायचं, ब्लाऊज जे आहे फिटिंगमध्येच असायला हवं. जसं की मी तुम्हाला आता स्टार्टिंगला ब्लाऊज घालून दाखवलं तर माझे प्रत्येक ब्लाऊज जे आहेत खूप व्य व्यवस्थित असे प्रॉपर फिटिंग असतात, कुठेही ब्लाऊज लूज वगैरे नसतं माझं. त्याच्यामुळे काय होतं की चुन्या वगैरे ब्लाऊजला अजिबात कुठेही पडत नाहीत, एकदम प्रॉपर फिटिंग असतं. तर त्यामुळे ते दिसतानासुद्धा खूप छान दिसतं. आता आपण फ्रंट पार्टचे जे पार्ट्स आहेत तर ते पूर्ण कटिंग आपण केलेले आहेत. आता त्यानंतर आपण कटोरी जे आहे तर ते डबल काढावी लागते अस्तरवरती. कटोरी अस्तरवरती ठेवताना ती क्रॉसमध्येच आपल्याला ठेवायची असते. आपण जर सरळ कटोरी ठेवली तर ती चपटी होण्याची शक्यता असते, तर त्यामुळे अस्तरवरती कधीही कटोरी ठेवताना आपल्याला ती क्रॉसमध्येच ठेवायची आहे. पहिल्यांदा तर कटोरी जी आहे आहे तशी आपण हे पूर्ण मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर टक्ससाठी दोन्ही साईडला आपल्याला दीड दीड इंच घ्यायचं आहे आणि ते तेही थोडंसं आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे कटोरी जी आहे आपल्याला पूर्ण वाढवून घ्यायची आहे अस्तरवरती. त्यानंतर सेंटरला जो आहे मी पाऊण इंच घेतलेला आहे. तर इथे सुद्धा बरेच जण दीड दीड इंच घेतात, तर मी पाऊण इंच घेत असतो. आता आपण हे कट करायचं. आता राहिलेल्या अस्तरवरती आपण काढणार आहोत स्लीव्ज. तर स्लीव्जसुद्धा जे आहे माझे भरपूर व्हिडिओ चॅनलवरती आहे, जर तुम्हाला सविस्तर बघायचे असेल तर ते व्हिडिओ तुम्ही माझे बघू शकता. लाँग स्लीव्ज आहे, शॉर्ट स्लीव्ज आहे. तर आता स्लीव्ज आपण यामध्ये जितकी बसते तितकी आपण काढणार आहोत. तर पाच इंचाची स्लीव्ज आहे माझी मी घेत रेडी करणार आहे. सो इथं सहा इंचावरती मी मार्किंग करणार आहे.
तर हे बघा एकदम कटाकटी आपले जे कापड आहे अस्तरचं तर ते बसलेलं आहे. आता साडेनऊ आपली छाती होती त्याच्यामध्ये प्लस अर्धा इंच आपण मार्जिन ॲड करायचं. त्याच्यानंतर तीन इंचाचा जो आपला शेप असतो तर तो खाली तीन इंच घ्यायचा आहे. परत दोन इंच आतमध्ये मार्जिनसाठी आपण घ्यायचं. त्याच्यानंतर एक क्रॉसमध्ये एक लाईन अशी आपण मार्किंग करून घ्यायची. तर यामुळे काय होतं बघा, आपल्या स्लीव्जला अजिबात जोड वगैरे येत नाही, व्यवस्थित बसते. जर शॉर्ट स्लीव्ज तुम्ही कटिंग करत असाल तर या पद्धतीने तुम्ही अस्तर कटिंग करायचं आहे, अगदी व्यवस्थित सगळे पार्ट्स बसतात. त्याच्यानंतर तीन पॉईंट काढलेले आहेत आणि स्लीव्जला जो आहे शेप अशा पद्धतीने आपण दिलेला आहे. बॉटमला हात रुंदी जी आहे प्लस दोन इंच ॲड करून हात रुंदीचं माप मी टाकलेलं आहे. आता दहा इंचावरती आपली जी स्लीव्ज आहे प्रॉपर अशी तयार झालेली आहे. तर स्लीव्हसुद्धा जोडताना आपल्याला कमी जास्त कुठेही होत नाही. आता अस्तरवरती आपलं जे कटिंग आहे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता आपण हे काय करायचं, मेन कापडावरती ठेवायचं आहे आणि आहे तसं हे कट करायचं आहे. आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे मेन कापडावरती घ्यायचं नाही. जसे आपण सगळे पार्ट इथं कट केलेले आहेत तेच ठेवून आपण कट करायचं आहे मेन कापडावरती. आता हा ब्रॉकेटचा पीस असल्यामुळे थोडंसं आपल्याला हा कमी पडलेला आहे क्रॉस पट्टीला. बाकी सगळे जे पार्ट्स आहेत मी अगदी व्यवस्थित इथे बसवलेले आहेत मेन कापडावरती. आता मेन आपलं जे कापड होतं ते ऐंशी सेंटीमीटर होतं, एक मीटर नव्हतं, तर त्यामुळे आपल्याला क्रॉस पट्टीला याला जोड लावावं लागलेलं आहे. तर हे बघू शकता की कशा पद्धतीने आपल्याला जे मेन कापड आहे ॲडजस्ट करून काढावं लागतं जर कापड कमी असेल तर. तर आता या पद्धतीने आपण सगळे जे पार्ट्स आहेत मेन कापडावरती सुद्धा कट करून घ्यायचे आहेत. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती जर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन आहे सगळ्यात तिथे तुमच्याकडे येईल. तर हे बघू शकता आपले सगळे जे पार्ट्स आहेत कट झालेले आहेत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.